Be ready, start. विद्यापीठातील सर्वच पदवीधरांबद्दल एक तक्रार सतत करण्यात येते की पदवी मिळवल्यानंतर हे पदवीधर, मग ते सर्वसाधारण शिक्षणशाखेतील असोत किंवा व्यावसायिक असोत, सर्वच जण नोकरीच्या मागे लागतात. खरे तर या पदव्यांचा प्रत्यक्ष व्यवसायात फार थोड्यांना उपयोग होतो व जीवनाच्या व्यवहारात तर त्याहूनही कमी. व्यावसायिक शिक्षण हे अत्यंत खर्चिक असते व यामुळेच अशा प्रकारचे शिक्षण घेतलेल्या पदवीधरांचा त्यांच्या व्यावसायिक क्षेत्रात चांगला उपयोग व्हावा ही अपेक्षा कधीही रास्तच म्हणावी लागेल. मात्र शिक्षणपद्धती आणि अभ्यासक्रम प्रत्यक्ष विकासाच्या कामांशी निगडीत असल्याशिवाय हे जमणार नाही. ही संबद्धता व्यावसायिक शिक्षणाबरोबरच सर्व प्रकारच्या शिक्षणातून यायला हवी. शेतकी पदवीधरांनाही आधुनिक शेती, सामाजिक वनीकरणाचे वैयक्तिक पातळीवरील प्रयत्न, शेती उद्योगामध्ये मार्गदर्शक कार्य करता येणार नाही का? प्रत्येक कृषी पदवीधरामागे समाज व शासन सुमारे अर्धा ते एक लाख रुपये सहज खर्च करीत असेल. या पदवीधरांना आपल्या ज्ञानाचा उपयोग करून शेती, शेतीवर आधारित उद्योग करण्यासाठी बीज भांडवलासाठीचे कर्ज दिल्यास या नवीन मार्गाने पदवीधर जातील. त्यांना ही नवीन क्षितिजे धुंडाळण्यासाठी व्यवसाय विकासाचे समायोजित कृषी शिक्षण व मार्गदर्शन विद्यापीठातून मिळायला हवे. कृषी ज्ञान विस्तारात याचाही समावेश झाल्यास विद्यापीठांचा प्रत्यक्ष विकास कार्यातील सहभाग वाढेल. परिच्छेद. प्रिय महाशय, सुमारे चार महिन्यांपूर्वी आपले एक पत्र आमच्याकडे आले होते. त्यात आमच्या गिरणीमधून स्वस्त दराची पण टिकाऊ पातळे काढून मिळतील काय, एकदम किती नग घ्यावे लागतील, मोठ्या प्रमाणावर मालाची उचल केल्यास कोणत्या सवलती मिळतील वगैरे चौकशी केलेली होती. त्यावेळी तशी सवड नसल्यामुळे आम्ही इकडून कळविले होते की आपल्या पत्राचा विचार ताबडतोब करता येण्यासारखा नाही, पण आम्ही आपले पत्र नोंदवून ठेवतो व सुमारे चार पाच महिन्यांत काय करता येईल ते कळवितो. परिच्छेद. आज पत्र पाठविण्याचे कारण असे की आपल्या पत्राचा विचार करण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा आपली पूर्वीची मागणी कायम असल्यास कळवावे, म्हणजे पुढचा व्यवहार ठरविता येईल. परिच्छेद. आपल्या वरील पत्राचा विचार करता दोन तीन माग केवळ आपणाकरिता राखून ठेवून आपणाला हवा तसा माल काढून देता येईल. साधारणपणे अडीचशे ते तीनशे नग आपण दरमहा उचलले पाहिजेत, म्हणजे आपल्या अपेक्षेप्रमाणे आपणाशी सहकार्य करता येईल. दुसरी गोष्ट, सुरुवातीस निदान सहा महिने तरी आपण वरीलप्रमाणे नग घेण्याचे निश्चित केले पाहिजे, म्हणजे माल तयार करण्यास लागणारा कच्चा माल, सूत, रंग इत्यादी एकदम भरून ठेवता येईल. मग दरमहा पातळांचा योग्य तितका पुरवठा करण्यास अडचण पडणार नाही. वरील प्रकारची योजना खास आपणाकरिताच आम्ही करणार आहोत. वरील अटी लक्षात घेऊन आपण ताबडतोब कळवावे, म्हणजे आम्हाला पुढील तयारीला लागणे सोपे जाईल. परिच्छेद. व्यवस्थापक. स्टॉप.